ील मका उत्पादक शेतकऱ्यांची शासकीय मका खरेदी केंद्राकडे हमी हो भावापेक्षा जास्त दराने व्यापाऱ्यांकडून खरेदी होत असल्यानं शेतकऱ्यांची व्यापाऱ्यांना पसंती अंतर्गत मुंबई पणन महासंघा मार्फत येवला खरेदी विक्री संघ येथे शासकीय मका खरेदी केंद्र सुरू करण्यात आलंय नोंदणीकृत शेतकऱ्यांना या ठिकाणी मका विकता येणार आहे मात्र शासकीय हमी भाव, भाव हा दोन हजार दोनशे पंचवीस रुपये असून शेतकऱ्यांना बाहेरील बाजारात दोन हजार दोनशे पन्नास ते दोन हजार तीनशे पन्नास असा मक्याला भाव मिळतोय त्यात शासकीय मका खरेदी दरम्यान शेतकऱ्यांना अनेक जाच कठीण सामोरे जावे लागत असल्यानं शेतकऱ्यांनी बाहेरील खाजगी व्यापाऱ्यांकडे मका विक्रीला पसंती दर्शवली आहे त्यामुळे येवल्यासह राज्यातील सर्व शासकीय खरेदी केंद्रांवर शेतकऱ्यांनी पाठ फिरवल्याचं चित्र दिसतय एक दोन एकवीसशे पन्नास हा एकवीपन्नास एकशे पन्नास पन्नास करू नको ना एक दोन झालं पंचवीस बावीस सव्वीस रुपये वर झाला एक दोन बावीसशे सव्वीस रुपये महावीर बावीस चोवीस एकोण एकवीस एकोणचाळीस एकोणीशे एकशे चार एकोणपन्नास रुपये एकोणशे पन्नास हा एकोणपन्नास एक पन्नास सहा वा एकोणपन्नास कर कारण असं आहे का सातशे मका मका विक्री इथे बावीसशे ते पंचवीसशे रुपये होती परंतु या ठिकाणी शेतकऱ्याला सर्व कागदपत्र द्यावं लागतात त्याच्या शिवाय पेमेंट यांचं लवकर मिळत नाही आणि खाजगी ठिकाणी आज बावीसशे ते पंचवीसशे मका विकत आहे मग त्या ठिकाणी रोख स्वरूपात पैसा मिळतो त्याच्यामुळे आम्ही त्या ठिकाणी मका विक्री नेणार आहे म्हणून या ठिकाणी पाठ आम्ही ही आमची या ठिकाणी शासनाला विनंती आहे का तुम्ही रोख स्वरूपात पेमेंट करा आणि डॉक्युमेंटचे जे ज्या काही अडी अडचणी असेल त्या सोडवाव्या तुम्ही शासकीय खरेदी योजना आहे मक्क्याची तिकडे नोंदणी करून सुद्धा खाजगी व्यापाराला मका काय मिळताय मी ज्ञानेश्वर पारकना चव्हाण कोळम इथं नाव नोंदणी करायचं म्हणजे कारण असं बावीसशे पंचवीस रुपये यांचा हमी भाव आणि बाहेर जे रोख पेमेंट चालू आहे ते समजा तेवीसशे पंचवीसशे पर्यंत असा आणि इटलं ज्या जागा काटी काही एका एकरापर्यंत इतकेच क्विंटल घेऊ त्याची पीक प्यारा पाहिजे त्या गोष्टी ज्या आहे आणि त्याला मावचरचे फार मोठी ते म्हणजे वातावरण आणि या मावचर याचं गणितच बसत नाही बाहेर रोप पेमेंट असल्यामुळे आम्ही ते मावचरच्या अडचण नाही काही नाही बाहेर देऊन लगेच घेऊन त्याच्यामुळे कारण इकडे का। देऊन आणि चक्र मारलं बक्षी तिथे तर एका दिवसात आम्ही मालिकून मोकळा होतो असं